माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नागपूर जिल्ह्याच्या भिवापूर तालुक्यातील चिखलापार गावातील पुलावरून एक ट्रक वाहून गेला आहे. उमरेड सिरसी हिंगणघाट मार्गावर ही दुर्घटना घडली आहे. ट्रकमध्ये 2 जण असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली असून ट्रक रिकामा होता. पुलावरून 4 फूट पाणी असूनही चालकाने ट्रक पाण्यातून चालवण्याचे धाडस केले, त्यामुळे दुर्घटना घडली. काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे नांद धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून नदी नाल्यांना पूर आला आहे. दरम्यान चिखलापार गावातील पुलावरून आज 4:30 वाजता एक ट्रक वाहून गेला. स्थानिक नागरिकांनी हा प्रसंग मोबाईलमध्ये शूट केला आहे. दरम्यान नदीला दोन्ही काठांवर ग्रामस्थांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांना काहीच हाती लागले नाही. या घटनेची माहिती बेला पोलिसांना नागरिकांनी दिली असून पोलीस त्या दोघांचा शोध घेत आहेत. सुमारे 1200 मिलीमीटर वार्षिक पर्जन्य सरासरी असलेल्या या जिल्ह्यात आजच्या दिवसांपर्यंत 70% पाऊस पडला आहे. यामुळे नदी नाले व धरणे तुडुंब भरून वाहत आहेत. दरम्यान पुराच्या पाण्यामध्ये वाहन घालू नका असं आवाहन करण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.